नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
संपूर्ण संसारात एकच सत्य खरे असून साच असून ते आहे श्रीहरी विठ्ठलाचे नाम, जे घेतल्याने मग मनुष्याचे येथील भावबंध तुटतात, मायेपासून त्याची सुटका होते आणि अंती त्याचा उद्धार होतो. विठ्ठलाचे नाम गायल्याने त्याची उभया लोकांमध्ये म्हणजेच या तिन्ही लोकांमध्ये कीर्ती देखील होते. परंतु त्यासाठी ठायी भाव मात्र शुद्ध हवा. शुद्ध भाव असतो त्यास हा लाभ उठाउठी किंवा तात्काळ लाभतो, त्याला त्याची प्रचिती हातोहात येते. नामस्मरण करणारा जरी कितीही भोळा असला तरीही त्याचा भाव मात्र उच्च प्रतीचा असल्याने तो काळाला देखील जिंकू शकतो. त्याला काळाला जिंकण्याचे तंत्र चांगलेच अवगत होते, असे प्रतिपादन हरिभक्त पारायण जयवंत महाराज बोधले यांनी केले. श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन महोत्सवात हरिभक्त पारायण जयवंत महाराज बोधले यांची सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधने उभयलोकी कीर्ती जेणे, भाव ज्याचे गाठी त्यासी लाभ उठाउठी, तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर कीर्तन सेवा करीत बोधले महाराजांनी भगवंताच्या नामाचे स्वरूप, भगवंताच्या नामाचे परिणाम, भगवंताच्या नामाची अनुभूती, या भगवंताचे नामस्मरण करणाऱ्याचे समर्थ सांगितले. ज्या भूमीला तुकोबारायाचे पाय लागले, ज्या जागेवर साक्षात भगवंत परमात्मा पांडुरंगाचे प्राकट्य झाले, ज्या जागेवर संत तुकाराम महाराजांनी भगवंताची नामसाधना केली, अशा अनेक अनुभूतींनी बहरलेला पवित्र असा हा भंडारा डोंगर आहे. अनेक वेगवेगळ्या अनुभूती येथे अंतःकरणाला स्पर्श करून जातात. श्री क्षेत्र भंडारा डोंगर ही अनुष्ठान भूमी आहे, कारण येथे भगवंताचे अधिष्ठान आहे. अनुस्पर्श, अनुष्ठान, अधिष्ठान हे स्पर्श भंडारा डोंगरावर येतात. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांसी. तुकोबारायांच्या या अभंगाचे प्रमाण देत नामस्मरणाच्या साधनेने सगुणाकडून निर्गुणाकडे जाता येते. अवघ्या पन्नास ते साठ वर्षांची वाटचाल असणारी काही संप्रदाय जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले, परंतु आठशे वर्षांची थोर परंपरा असून देखील आमच्या वारकरी संप्रदायाचे तत्त्वज्ञान आपण महाराष्ट्राच्या बाहेर घेऊन जाऊ शकलो नाही. ही आमची फार मोठी शोकांतिका आहे, खंत आहे. परंतु आता श्री क्षेत्र भंडारा डोंगरावर अयोध्येतील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराप्रमाणेच भव्यदिव्य असे मंदिर उभे राहत आहे, याचा आनंद आहे. वारकरी संप्रदायावर, तुकोबारायांवर निष्ठा श्रद्धा असणाऱ्या सर्व वारकरी भाविकांच्या सर्वसामान्य देणगीदारांच्या माध्यमातून हे मंदिर निर्माणाचे कार्य सुरू आहे. लवकरात लवकर हे मंदिराचे काम पूर्णत्वास जाण्यासाठी वारकरी संप्रदायातील थोर कीर्तनकार, प्रवचनकार महाराज मंडळींनी देखील आपला सहभाग देऊन या मंदिर निर्माण कार्याला मोठ्या स्वरूपात सहकार्य केले पाहिजे, अशी भावना बोधले महाराजांनी व्यक्त केली. काकडा आरती, श्री विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराजांना अभिषेक करून महापूजा संपन्न झाली. सकाळी आणि दुपारी अशा दोन सत्रात हरिभक्त पारायण नाना महाराज तावरे यांच्या व्यासपीठ नेतृत्वाने अवीट रसाळ वाणीतून गाथा पारायण दोन सत्रात संपन्न झाले. सायंकाळी चार ते सहा या दरम्यान संत तुकोबांची हृदय स्पंदने एक अनुभूती हा हरिभक्त पारायण डॉक्टर सुदाम महाराज पानेगावकर यांचा संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर आधारित चिंतनाचा कार्यक्रम झाला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.